या देशामध्ये अनेक करोडो मुसलमान आहेत लाखो मुसलमान आहेत देशभक्त मुसलमान आहेत जे या देशावरती प्रेम करतात जे या देशावरती खरंच त्यांची निष्ठा आहे खरं तर सांगायची गरज नाही पण काही मुठभर आहेत जे आज उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला जे पाठिंबा देणारे आहेत ना त्यांचा उद्देश हा फक्त गेल्या दहा वर्षात त्यांना डोकं वरती नाही काढता आलंय आणि ते डोकं वरती काढण्याचा मार्ग कोणता तर काँग्रेस सारखा का सुलभ मार्ग नाही याच्यासाठी म्हणून ते आज त्यांना सगळ्यांना पाठिंबा देत आहेत पण लाखोच्या संख्येने करोडोच्या संख्येने आज मुसलमान आपल्या बरोबर आहेत त्याला एक शाश्वती पाहिजे त्याला मनात आदर आहे तो काम धंदेवाला आहे त्याला काम करायचं या देशामध्ये दे। तो या देशाचा नागरिक आहे पिढ्यान पिढ्या राहणार आहे पण मला असं वाटतं की हे जे मुठभर आहेत हे ओवेसी सारख्या ज्या अवलादी आहेत यांच्या मागून फिरणारे जी जे लोक आहेत यांचे जे अड्डे आहेत हे अड्डे एकदा तपासून घ्या तिथे माणसं घुसवा देशाचा सैन्य घुसवान मुंबई आणि महाराष्ट्राच्या लुटारून आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही हे ना मुंबई आणि महाराष्ट्राचे लुटारू आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती सुरतेचे दोन जण छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत आणि तो बघून सुद्धा न बघितल्यासारखे त्यांची सुपारी वाजवणारी जी लोक आहेत इधरसे उधरसे हे सुपारी बाज आहेत आणि ते असं म्हणतात की मुसलमान आता मुसलमानांची भीती दाखवत आहेत मग इदरसे उदरसे आणि भाडेसे आहेत त्यांना बरोबर घेतल्यानंतर मोदीजी आमच्यासोबत मुसलमान येतात म्हणून तुमच्या पोटात दुखतं आहे मग तुम्ही ज्यांना बरोबर घेतलेत त्यांच्यामुळे उत्तर भारतीय आणि जैन जे आहेत त्यांचं काय होणार आहे ते हिंदू नाही आहेत का मग त्यांच्यावरती साध्या साध्या लोकांवरती दगड मारणारी लोक हे तुम्ही सोबत घेतलेत त्यांचं काय होणार कारण तुम्ही त्यांचं रक्षण करू शकत नाही अगदी कल्याण मध्ये सुद्धा भाजपचा आमदार गणपत गायकवाड त्यांनी अनेकदा त्यांच्या वरिष्ठांकडे म्हणजे फडतणवीस जे आहेत फडतूस काय ते आता शब्द हा शब्द जी, जी वाढत माझी फडतूस नवीस नाही फडणवीस हा अरे तुम्ही तुम्ही टाळा नका तुम्ही चुकलं तर तुम्ही करेक्ट करा फडतूस फडणवीस त्यांच्याकडे त्यांच्याकडे गणपत गायकवाडनी तक्रार केली होती तरीसुद्धा ते त्याला वाचवू शकले नाहीत शेवटी उद्वेगाने त्याला पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करावं लागलं आणि ज्यांच्याबद्दल तक्रार होती त्यांना मोदी मांडीवरती घेऊन फिरतायत आणि ज्यांचा आमदार म्हणजे भाजपचा आमदार तुरुंगामध्ये आहे आणि ज्यांच्यामुळे तुरुंगात गेला ज्यांनी सांगलं की यांच्याकडे म्हणजे बिंध्याकडे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज येईल ते फिरतायत आणि त्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्याला बरोबर घेऊन घटनाबाह्य सरकार सोबत देशाचे प्रधानमंत्री फिरतायत असं लाजीरवाण चित्र संपूर्ण जगात कुठेही नसेल ते आपल्याला महाराष्ट्राला पाहावं लागतंय